आत्ता कोण आलं? आता बसलो तो जरा. एवढ्या पावसात कोण आले? अरे कोण? दादा गुंड्या. अरे या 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 या.
मास्तर, तू म्हणला होता आज दाद्याला घेऊन या म्हणून, आज दाद्याला घेऊन आलोय खास तुमच्याकडं. हा.
अहो मास्तर, असलं कसलं अर्जंट कार्ड काढलंय तुम्ही? हा? भर पावसात यायची वेळ आली आमच्यावर. बस म्हणजे.
अरे बसू नका, उभे राहा. काही नाही रे, मलाच करमत नव्हतं म्हणून म्हटलं दाद्या गुंड्याला भेटावं, म्हणून तुम्हाला बोलवून घेतलं रे.
एवढं नाही मास्तर. अहो, आम्ही शाळेत नसलो तर पोरांनी करमत नाही बघा.
होय मास्तर, दादा जे म्हणतोय तेच मी बी म्हणतोय. अहो, आमच्याशिवाय शाळेला शोभाच नाही बघा.
असेल असेल, तुमच्यामुळे तर शाळेला शोभा आहे. पण मला सांगा, अशा कोणत्या मोठ्या कामगिरीवर तुम्ही गेला होता की एक महिना तुमच्या शाळेला चरणस्पर्श झाले नाही?
होय मास्तर, अहो आमची लई इच्छा असते शाळेला यायची, पण समाजकार्य हो, लोकांच्या अडीनडीला धावून जायला लागते. लोकांचं काहीतरी काम असते हो, त्यासाठी लोक आम्हाला बोलवत्यात.
हा? होय मास्तर, समाज खातं आणि लोकांच्या हाडीनडीला अहो आम्हालाच बोलवत्यात. हा.
कशाला बोलवतात? समाज खातं, ते मंत्रालयातलं <laughs> आणि हाडीनडीला बोलवतात. <laughs> असणार असणार. आणि दादा, तुझं काय, लोक बोलवतात? <laughs> बंड्या, जरा ते दार लॉक करून ये रे.
काय मास्तर?
अहो मास्तर, अहो दार कशासाठी बंद करायला तुम्ही?
अरे दादा, मास्तरांना आपली स्पेशल शिकवणी घ्यायची असेल, कदाचित मोठ्याला बक्षीस द्यायचं असेल मास्तरांना. होय का नाही हो मास्तर, बरोबर ना?
तर तर तुमची शिकवणी घ्यायला पाहिजे मला आणि वर बक्षीस पण द्यायला हवं. एवढं कष्ट घेऊन तुम्ही इथपर्यंत आलात. हा? तुमचं समाज खातं काय, तुमची हाडी नडी काय, गदड्यानो आता तुमची हाडच मोडतो का नाही बघा. कुठं आहे काठी, कुठं आहे काठी?
अरे दादा, अरे दादा, अरे मास्तर परत कटला रे. हळू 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 तरी करतो आपण दोघं कोण चालतो चालू. काय धरते, काय धरते रे, आपण उघडतं का नाही आज? कसलं काय कुलूप आहे, कसलं काय लॉक आहे? बरोबर.
पळताय का? अरे लॉक करून ठेवलंय ते दरवाजा, आता माझ्याशिवाय उघडणारच नाही दरवाजा. शाळेला येत नाही काय? शाळेला येत नाही, समाज खातं, हाडीनडी.